परतीच्या पावसाने रायगड जिल्ह्यातील भात शेतीचं मोठं नुकसान केलंय. बळीराजाच्या तोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. रायगड जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून परतीच्या पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावली असून या मुसळधार पावसामुळे भात शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. आधीच काही ठिकाणी पिके कापणीच्या अवस्थेत असलेले तसंच कापलेले भात अचानक आल्याने या पावसाने भिजवल्याने शेतकऱ्यांचे सर्व श्रम पाण्यात वाहून गेले आहे. महाडसह संपूर्ण रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात भात शेती होते आणि या भागातील शेतकऱ्यांनी नुकतीच पिकांची कापणी सुरू केली होती, तर काही ठिकाणी काढणीसाठी पीक देखील तयार केलं होतं. पण बुधवारी पडलेल्या परतीच्या पावसामुळे शेतात उभे आणि कापलेले दोनही प्रकारचे पीक पाण्यात बुडाले असून त्यामुळे आता भात कणसाला कूज येण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि यामुळे आता उत्पादनात देखील मोठी घट होणार आहे. महाडसह अनेक तालुक्यातील काही भागात शेतांमध्ये पाणी साचल्यामुळे भात पिकं पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे आणि या भागात शेतकऱ्यांचं हजारो एकरवरील पीक बाधित झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. कृषी विभागाकडून नुकसानीचा पंचनामा करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जिल्हा प्रशासनाकडून लवकरात लवकर शेतकऱ्यांचं नुकसान भरपाईसाठी प्रस्ताव तयार करण्याचे आदेश देण्यात यावे, अशी मागणी आता होत आहे.